नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून कवठेमहांकाळ तालुका कडकडीत बंद. मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने काढलेले सर्व GR पारित करावेत या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे चालू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून आज कवठेमहांकाळ तालुका बंद ठेवून उपोषणास पाठिंबा देण्यात आला. तालुक्यातील जवळपास सर्वच व्यवहार बंद ठेवून व्यापाऱ्यांनी देखील या उपोषणाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. कवठेमहांकाळ शहर कडकडीत बंद पाळण्यात आले होते. आज मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने नायब तहसीलदार संजय पवार यांना निवेदन देण्यात आले. कवठेमहांकाळ शहरात सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला. कवठेमहांकाळ शहर बंद असल्यामुळे लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाली होती. आज मराठा समाजाच्या वतीने नायब तहसीलदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी पांडुरंग पाटील, तुकाराम पाटील, कैलास पाटील, सुरेश पाटील, बंडू सूर्यवंशी, महेश पाटील, विश्वनाथ पाटील, पिंटू माने, उदय शिंदे, बाळासाहेब जगताप, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, अजय पाटील, जगन्नाथ शिंदे, सचिन जाधव यांच्यासह मराठा समाजाचे प्रमुख व सर्व समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.